आगामी येणाऱ्या सर्वच निवडणुकांवर पूररेषा बाधित शेतकरी बहिष्कार टाकणार असल्याची माहिती शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी दिली आहे. अतिवृष्टीमुळे येणाऱ्या पूर व पुरामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी शासनामार्फत संपूर्ण महाराष्ट्रात पूररेषा निश्चित करण्यात आली आहे. यावेळी बदलापूरमध्ये सुद्धा उल्हास नदी व नाल्यांवरती पूर नियंत्रण रेषा रेड लाईन व ब्ल्यू लाईन निश्चित करण्यात आली आहे. बदलापूरमधील अनेक गावांमध्ये ही पूर नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली असल्याने नगरपालिका हद्दीतील 598 एकर निवासी क्षेत्र व आजूबाजूचे ग्रामीण क्षेत्र बाधित होत आहे. तसेच 66 एकर जमिनीवर आरक्षण असल्यामुळे ती सुद्धा बाधित होत आहे. त्याचबरोबर 3000 इमारतींमधील लाखो सदनिकाधारक यामुळे बाधित होत आहेत. शासनामार्फत टाकण्यात आलेली ही पूररेषा स्थानिक भूमिपुत्रांवर अन्यायकारक असून शासनामार्फत टाकण्यात आलेल्या या पूरनियंत्रण रेषेमुळे स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी व व्यावसायिक यांचा पूर्णपणे विकास थांबला असल्याचे शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी म्हटले आहे. तसेच बदलापूर उल्हास नदीला 2005 आधी कोणताही पूर आला नसून 14 वर्षानंतर 2019मध्ये आलेल्या पुराचे पाणी 24 तासात कमी झाले होते. फक्त एवढ्या कारणासाठी कायमस्वरूपी बांधकाम परवानग्या नाकारणे चुकीचे असल्याचे यावेळी समितीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी शासनामार्फत टाकण्यात आलेल्या पूररेषा तात्काळ दुरुस्त कराव्या, अन्यथा पूररेषा बाधित शेतकरी येणाऱ्या सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असून बदलापूर नगरपालिकेसमोर गुरुवारपासून लाक्षणिक साखळी उपोषण सुरू करणार असल्याचे शरद म्हात्रे यांनी म्हटले आहे.
शेतकरी एकजुटीचा, पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीचा. भारत माता की! अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही तर खुर्च्या. आमच्या मागण्या पूर्ण करा.
महाराष्ट्र शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरावरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की 100 वर्षातनं एखाद्या वेळा येणारा पूर आहे तो 100 पण नाही, 2005 साली आलेला पूर हा साधारण 200-250 वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर त्याच्या अगोदरही पूर आल्याचा पुरावा. ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबरच नेहमी येणारा पूरसुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही. ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर जिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या, जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण 100 मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे. पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्राच्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे, ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळं त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही. त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे. आजपासून या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून 1.5 लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. बरं, हे बेमुदत जे मतदानावर बहिष्कार आहे हे फक्त एक निवडणुकीसाठी नसेल, यापुढे प्रश्न सुटेपर्यंत संपूर्णतः सर्व निवडणुकांवर हे चालू राहील.
यापूर्वी राजकीय पक्षांच्या माध्यमातून आणि बिल्डर्स असोसिएशनच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला, वेगवेगळ्या बैठकासुद्धा झाल्या, परंतु त्यातनं असा ठोस काय असा निर्णय झालेला नाही किंवा त्यातनं काही पॉझिटिव्ह चर्चासुद्धा झालेली नाही. इरिगेशनचे अधिकारी आणि UDचे अधिकारी दोघांची याबाबत नकारात्मक भूमिका आहे. म्हणून हे सर्व ध्यानात घेऊन स्थानिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे. त्याचे नेतृत्व आदरणीय शरद म्हात्रे साहेब करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व भूमिपुत्र आणि सर्व बाधित लोक एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलनाची आज दिशा ठरवलेली आहे. आत्ताच त्यांनी सूचित केलं की परवापासून नगर परिषद समोर साखळी उपोषण करणार आहोत आणि ते बेमुदत स्वरूपात असेल, म्हणजे त्यात म्हणजे लोकसभा निवडणुका वगैरे किंवा विधानसभा, जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हा संघर्ष चालणार आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.